आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
झाडू संतांचा मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगर परिषदेकडून आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भूवैकुंठी नगरी आहे. या नगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता नगरपालिकेकडून सूचनेचे सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरूंसाठी 65 एकर परिसरामध्ये राहण्याची सोय केलेली असून कृपया उघड्यावर स्वच्छास बसू नये. शौचालयाचा वापर करावा. शौचालय पुरेसे पाण्याचा वापर करावा. जेवणाकरता पत्रावळी, द्रोणाचा वापर करावा. कृपया प्लास्टिकचा वापर टाळावा व पर्यावरणाचा समतोल साधावा. ओला व सुका कचरा किंवा अन्न यामध्ये वेगवेगळ्या साठवून ठेवावा. नगरपालिकेच्या घंटागाडी आल्यानंतर त्यामध्ये टाकावा. कृपया रस्त्यावर कचरा व अन्न टाकू नये. नदी व बोरवेलचे पाणी पिऊ नये. पिण्याच्या पाण्याचे टँकर उभे केले आहेत. शिळे अन्न, नासकी फळे उघड्यावर टाकू नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंगची व्यवस्था अंबाबाई पटांगणामध्ये व संत गजानन महाराज मठामध्ये, इसबावी विसावा मंदिर समोर, सांगोला रोड, MSCB समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड, वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डवाडी रोड, गणेश धाबा, पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा करू नये. वरील सूचनांचे पालन करावे. आपल्याला व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. पंढरपूर नगर परिषद, पंढरपूर. धन्यवाद.